आहे, अजिबात तेल पित नाही आणि मस्तपैकी खुसखुशीत अशी झालेली आहे. कांदा भजीसाठी आपण इथे कांदा चिरून घेतलेला आहे आणि उभ्या आकारामध्ये आपण कांदा चिरून घेतलेला आहे आणि जास्त पातळसर असा कांदा हा चिरून घ्यायचा नाही आहे, जाडसरच कांदा हा आपल्याला चिरून घ्यायचा आहे आणि या पाकळ्या अशा मोकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर मस्तपैकी अशा प्रकारे जर तुम्ही भजी बनवली तर खातच राहता आणि एवढे भारी आणि टेस्टी होते. तर इथे लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, साईडला आपण तळणीसाठी मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि भरपूर साऱ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे सर्व वाटण आपल्याला वाटून तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण तुकडे बारीक करून घेतले आहेत, भरपूर सारी कोथिंबीर, थोडेसे जिरे, ओवा घ्यायचा आहे, चुरगळून घ्यायचा म्हणजे स्वाद खूप छान येतो भजीमध्ये. आता हे वाटण आपण पाणी न टाकताच बारीक करून घेऊया. आता एक पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये आपण कांदा उभा चिरलेला जो आहे तो टाकून घेऊया. आता या कांद्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी सुटायला लागलेलं आहे, तर थोडंसं असं मिक्स करून घेतलं की कांद्याला पाणी सुटलं जातं. बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ आपण चाळून घेतलेलं आहे. थोडं थोडंच बेसन पीठ घालायचं आहे. आता मिक्स करून घेऊया. आपल्याला पाणी टाकायचं नाहीये.
कांद्याला जे पाणी सुटलेलं आहे त्याच पाण्यामध्ये आपल्याला बेसन पीठ बसेल इतपतच आपल्याला बेसन पीठ यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यामुळे भजीही खूप खुसखुशीत होतात.
तर अशा प्रकारे मिक्स झालेलं आहे. हिरवं वाटण केलं होतं ते टाकून घेऊया आणि यामध्ये आपल्याला थोडीशी हळद वापरायची आहे. आता हे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. जे वाटणाचं पाणी आहे ते टाकून घेऊया. फक्त भांडं विसळलेलं आहे आणि मस्तपैकी असा खमंग वास येत आहे. जी हिरवी मिरची घातलेली आहे आपण, ओवा घातलेला आहे, जिरं घातलेलं आहे, त्याचा खमंगपणा एक खूप येतो, त्याच्यामुळे भजी आपली खूप चविष्ट होते. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्तपैकी आपलं भजीचं पीठ तयार झालेलं आहे. आता थोडंसं आपण चाकून बघूया, जर मीठ जर कमी असेल तर मग थोडंसं टाकायचं, चेक करून घेऊया. परफेक्ट मीठ झालेलं आहे. आपण इथे सोडा वापर केलेला आहे, अगदी चिमूटभर सोडा इथे वापरायचा आहे आणि पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. आपलं मिश्रण येथे भजीसाठी तयार आहे. इथे आपण मिरची घेतलेली आहे, लांब अशी मिरची आहे आणि मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण कट देऊन घेऊया.
असा कट दिलं की तेलामध्ये मिरची फुटत नाही आणि मीठ देखील व्यवस्थित बसतं यामध्ये आणि चवीला त्याच्यामुळे मिरची खूप छान लागते, टेस्टी लागते. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण कट देऊन घेतलेला आहे. तर आपलं तेल चांगलं कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता या मिरच्या आपण तळून घेऊया. मिरची अंगावरती उडू नये म्हणून आपण झाऱ्याने दाबून घेतलेलं आहे, कारण लांबट मिरच्या आहेत त्या. तर हे मिरची आपल्या तळून झालेल्या आहेत. आता यावरती आपल्याला लगेच मीठ टाकायचं आहे, म्हणजे जी आपण मिरची चिरलेली आहे त्यामध्ये व्यवस्थित बसलं जातं. पाहू शकता अशा प्रकारे मिरच्या ह्या तळून घ्यायच्या. कडकडीत असं तेल आपण यामध्ये थोडंसं टाकूया आणि मिक्स करून घेऊया.
तेल टाकल्यामुळे भजी खूप खुसखुशीत होते.
जास्त पण नाही घालायचं, जेवढं पीठ आहे त्याच्या अंदाजाने आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे, पण कडकडीत असं तेल टाकायचं. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण मिरची तळली होती, आता आपण भजी सोडून घेऊया. एकाच वेळेस जेवढ्या बसतील तेवढ्या आपण भजी यामध्ये टाकणार आहोत. आता आपण भजी थोडीशी हलवून घेऊया. हिरव्या मिरचीतली भजी खूप छान लागते, तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वाटण काढून कोथिंबीर चिरून न घेता आपण यामध्ये वाटून टाकलेली आहे, त्याचा स्वाद या भज्यांमध्ये खूप छान येतो. आता मस्तपैकी आता आलटीपलटी करून छान तळून घेऊया.
आणि सॉस सोबत खूप छान लागतो.
तर पाहू शकता आपली भजी छानपैकी तळत चाललेली आहे.
मिरची.
आता एका डिशमध्ये ही भजी आपण काढून घेऊया. पाहू शकता आता ही गरमागरम हिरव्या मिरचीतली भजी आपण काढून घेऊया. तर राहिलेली भजी आपण अशाच पद्धतीमध्ये सोडून घेऊया. आता तेल छानपैकी गरम झालेलं आहे. पहिल्या घाण्याला आपल्याला थोडा वेळ लागतो, दुसऱ्या घाण्याला तेल जास्त गरम झालेलं असतं, त्याच्यामुळे दुसऱ्यांदा भजी ही व्यवस्थित निघते पटकन. आता आपण गॅस थोडासा मोठा करूया. भजी टाकते वेळेस गॅस हा बारीक करायचा आणि मग भजी टाकल्याच्या नंतर आपण गॅस थोडासा मोठा केलेला आहे, कारण का आधीचच तेल खूप कडकडीत गरम असतं, त्याच्यामुळे आपली भजी जळू नये म्हणून थोडासा भजी टाकते वेळेस गॅस थोडा बारीक करायचा आणि भजी टाकल्याच्या नंतर मग गॅस थोडा मोठा करून घ्यायचा. जास्त पण सोड्याचा वापर करायचा नाही आहे आपल्याला, अगदी चिमूटभर आपण सोडा यामध्ये टाकलेला आहे.
आपली भजी येथे तयार झालेली आहे, पाहू शकता. अशाच कलरवरती आपल्याला भजी ही काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता मस्तपैकी आपली गरमागरम भजी येथे तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भजी करून पहा, अप्रतिम होते. आणि मस्तपैकी हिरवी मिरची तळली गेली आहे, पाहू शकता. आणि सॉस घेतलेला आहे आपण भजी खाण्यासाठी. आता यामध्ये भजी मी तोडून देखील दाखवते, अजिबात तेल पित नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.